नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. बंधू भगिनींनो, श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने साधना व्हावी म्हणून आपण जी दत्तांची सेवा करत आहोत त्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहूया श्री दत्तगुरूंचे कार्य आणि त्यांची वैशिष्ट्ये. गुरुदेव दत्त ही वर्णाश्रम धर्माची प्रतिष्ठा राखणारी देवता आहे. तसेच गुरुतत्वाचा आदर्श आणि योगाचा उपदेष्टा असे हे तत्व या दत्तात्रेयांमध्ये आहेत. दत्तात्रय हे तंत्रशास्त्राचे आचार्य आहेत असे त्रिपुरा सुंदरी रहस्य यामध्ये उल्लेख केलेला आहे. तसेच दत्तात्रय उन्नतवत वर्तनाचे म्हणजे श्रीकृष्णासारखेच आहेत आणि विधी निषेध नसलेले असे मार्कंडेय पुराणात त्यांचे वर्णन आलेले आहे. तसेच दत्तात्रय ही देवता स्वेच्छाविहारी आणि स्मर्तृगामी, स्मर्तृगामी म्हणजे स्मरण करणाऱ्याला सत्वर भेट देणारी देवता आहे. श्री दत्त आणि शिव हे देव वैराग्य देणारे आहेत. पूर्वजांच्या त्रासांपासून मुक्ती देणारी देवता म्हणजेच श्री दत्तात्रय होय. पितरांपासून जे पितृदोष निर्माण होतात त्याचे निवारण दत्तात्रयच करतात. वाईट शक्तींच्या त्रासांचे निवारण करणारी देवता ही दत्तात्रयच आहेत. श्री गुरुदेव दत्त हे शैव आणि वैष्णव या दोन्ही संप्रदायांना आपलेसे वाटतात, कारण त्यामधील गुरुरूप हे तत्व एकच आहे. अशा या अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रयांचा नित्यक्रम कसा आहे, चला तर पाहूया. दत्त दररोज खूप भ्रमण करीत असत. त्यांच्या नित्य दिनक्रमातील कृती आणि त्या कृती करावयाचे त्यांची स्थाने अशा प्रकारे आहेत. श्री दत्तात्रयांचे निवास आहे मेरू शिखर. प्रातःस्नान श्री दत्तात्रय वाराणसीला करतात. गंगा तीरावरती प्रातःस्नान करतात. आचमन कुरुक्षेत्रावर करतात. तसेच चंदनाची उटी लावण्यासाठी श्री दत्तात्रय प्रयागला जातात. दत्तात्रयांची प्रातःसंध्या केदार या ठिकाणी केदारेश्वर या तीर्थक्षेत्री होते. तसेच विभूती ग्रहण देखील केदारेश्वरलाच करतात. दत्तात्रय ध्यान गंधर्व पत्तन म्हणजेच गिरनार पर्वतावर करतात. तसेच दुपारची भिक्षा कोल्हापूरला घेतात आणि दुपारचे जेवण पांचाळेश्वर जिल्हा बीड मराठवाडा येथे गोदावरीच्या पात्रात घेतात. श्री दत्तात्रय तांबूल भक्षण राक्षसभुवन जिल्हा बीड मराठवाडा येथे करतात आणि दत्तात्रयांचा विश्राम रैवत पर्वतावर असतो. सायं संध्या पश्चिम सागरात होते, तर पुराण श्रवण नरनारायणाश्रम येथे केले जाते. श्री दत्तात्रय निद्रा सौख्य माहूरगडावर घेतात.
तर असा आहे आपल्या श्री दत्तगुरूंचा नित्यक्रम. श्री दत्तगुरूंचे 8 प्रमुख शिष्य कोणते? तर सहस्रार्जुन, कार्तवीर्य, भार्गव, परशुराम, यदू, अलर्क, आयु आणि प्रल्हाद हे दत्तात्रयांचे प्रमुख 8 शिष्य आहेत. बंधू भगिनींनो, ही दत्तात्रयांची सेवा आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये अवश्य कळवा. चला तर पुन्हा भेटू नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.